Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच्या तुम्हाला दिसत असेल रस्त्याच्या बाजूला तुम्ही बसलेलो आहे आणि ऊन असं खूप लागतंय आणि सकाळपासूनच उन्हाचा झटका आहे. आबाळवर तुम्ही बघू शकता, आबाळा निरभ्र असं आणि मी चार डांबरी रस्त्यावर बसलेलो आहे आणि आतल्या साईडला इथंच माझ्या शेळ्या चरत्यात आहे. आता सोयाबीनाचं पिकं जी सोयाबीन आहेत का नाही ते आता पेरल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हळूहळू त्यांची पानं झडायला लागली ते. आणि सोयाबीन आता मला वाटतं की 15 ते 20 दिवसात काही लोकांची अगोदर पेरलेले आहेत सोयाबीन, ते आता काढायला येणार आहे ती. आणि सोयाबीनाची एवढं 15 दिवस शेळ्यांनी सोयाबीन जर खाली की शेळ्या तब्येत अंग धरून राहतात आणि जेव्हा अंग धरतात शेळ्या त्यावेळेला शेळ्या अंग धरल्यामुळे शेळ्या खणखणीत असतात आणि झणझणीत खाऊन पिऊन दणदणीत राहतात आणि तब्येत तयार होते त्यांची, एक प्रकारची तब्येत तयार होते. आणि जे मी आत शेळ्यांना दूध पण चांगलं येतं आणि दूध चांगलं आल्यामुळं शेळ्याच बकरी चांगली पोसतात. आतली जी आत्ताच्या गाभण शेळ्या आहेत का नाही त्यांची बकरी चांगली पोसतात आणि येलेल्या शेळ्यांची तर बकरी नाथ खोळाच असते, ती बोलायचं कामच नाही. सोयाबीनाला खूप दूध असतं, सोयाबीनात कॅल्शियम असते, कॅल्शियम मिनरल भरपूर काय असते त्याच्यात, आयर्न हे असे काय पदार्थ असतात सोयाबीनाच्या ह्याच्यामध्ये. आणि त्यामुळं सोयाबीन खाल्ल्यानंतर शेळ्या अशा मदमस्त होतात शेळ्या आणि शेळ्यांना नशा चढते सोयाबीनाची. आता ती काय असतं, आता थोड्या दिवसात बघा एक 10-15 दिवसात सोयाबीनाची काढणी जर चालू झाली की मी काढणीचा व्हिडिओ बनवतो, तुम्हाला दाखवतो मित्रांनो कोणत्या पद्धतीने आमच्याकडं सोयाबीन काढलं जातं. आणि काढून मी मला वाटतं गेल्या वर्षी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे सोयाबीन मळताना, मला त्याच्यावर फक्त 7 ते 8 व्ह्यूज आले होते, 7 ते 8 लोकांनी बघितलेला तो व्हिडिओ होतो आणि व्ह्यूज मला खूप कमी होती. पण नवीन नवीन चॅनल असल्यामुळे मी जास्त लक्ष दिलं नाही त्याच्याकडे. आता ह्या वेळेला बघूया की आता चॅनल माझे सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि चॅनल पण चांगला माझा चालला आहे. फक्त माझं वॉच टाईम पूर्ण व्हायला फक्त 120 तास राहिलेत फक्त माझ्या, तेवढं मला सहकार्य करा मित्रांनो. तर तुम्हाला मी आता सोयाबीनाची अवस्था दाखवतो, तर चला आपण जाऊया सोयाबीनाची अवस्था बघायला मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रमाणे आता सोयाबीन माडांगलेले आहेत आणि पलीकडच्या साईडला वांग्याची लागवड केलेली वांग्याची शेत आहे पलीकडच्या साईडला. अशा पद्धतीनं सोयाबीन सुकतं आणि सुकल्यानंतर आता हे सोयाबीन कमीत कमी 4 ते 5 दिवस घेणार आहेत आणि सुकायला अजून पाला थोडा पलीकडच्या साईडला झडलेला नाही. तो जर पाला पूर्ण झडला की लगेच त्या आधीमध्ये मधोमध तुम्हाला दिसत आहे तळवट्यावरती सोयाबीन चांगलं सुकलेलं आहे.
असं जर 4 ते 5 दिवस ऊन लागलं तर सोयाबीन तडतड आपल्या मनानं फुटायला चालू होतं. मग यासाठी सोयाबीन हे काढायला पाहिजे. 4 ते 5 दिवसात त्याला काढलं पाहिजे. हे पीक काढलं तर आपल्याला दुसऱ्या पिकाला शेत आपलं तयार होतं. आणि दुसऱ्या पिकाला शेत तयार झाल्यानंतर आता सोयाबीन काढणी झाली की एक 4 ते 5 दिवस वावर ते 5-7 दिवस असं मोकळं असते शेती. त्याच्यानंतर जर पाऊस पडला तर एखाद्या वेळेस तर आणि एक 15 दिवस वाढवतात. मग यातून ढाळे ढोळे असले की शेळ्या यातनं चरतात आणि ढाळे ढोळे बारीक सारे घावले की शेळ्या खात्यात आणि खाऊन मग शेळ्या ठणठणीत राहतात. आणि मग शेळ्यांचं अंग धरणी चालू होते, अंग असं भरून येतं पूर्णपणे. खालेला जे शेळ्यांनी सोयाबीन जे खालेलं असतं का नाही ते त्यांच्या अंगाला लागतं. का तर त्याच्यामध्ये खूप असे विटॅमिन्स आणि फायबर्स असतात आणि त्यामुळे त्या शेळ्यांचं खाल्ल्यामुळं खूप त्यांना शरीरात बदल होत जातो आणि शेळ्या तब्येत धरून रक्ताचं प्रमाण वाढतं आणि शेळ्या तब्येत धरून चांगल्या राहतात आणि येणारे संतान म्हणजे त्यांची बकरी खूप चांगली देतात शेळ्या. अशा पद्धतीनं सोयाबीनाची काढणी होते. काढणी झाल्यानंतर सोयाबीन काढायचं, नंतर मग मशिनीच्या साहाय्यानं मळून घ्यायचं. जर मी समजा उद्या परवा दिवशी कधी 4 दिवसात जर या साईडला आलोच तर तुम्हाला हा जर सोयाबीन काढत असला तर मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो. 1 ते 4-5 दिवसात, 5 ते 6 दिवसात येणार इकडे. आल्यानंतर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवून दाखवतो मित्रांनो. मग तुम्ही बघू शकता कोणत्या पद्धतीत सोयाबीन काढलं जातं आणि कोणत्या पद्धतीत मळलं जातं. त्यामुळं मला व्ह्यूज आता एक्स्ट्रा हवे आहेत तुमच्याकडून. मला जेवढे व्ह्यूज जास्त येतील तेवढं माझा चॅनल लवकर ग्रो करणारं मॉनिटाईज चॅनल व्हायला अजून मला फक्त 150 मिनिट बाकी आहेत. 150 तास जर तुम्ही बघितला व्हिडिओ माझा सगळ्यांनी मिळून तर माझा चॅनल मॉनिटाईज होईल अशी मी आशा करतो मित्रांनो. आता माझे 7000 पूर्ण झालेत सबस्क्रायबर. ज्या वेळेला 10,000 माझे पूर्ण होतील त्यावेळेला मी अजून अजून थोडा मोठा, हळूहळू थेंबे थेंबे तळे साचे म्हण म्हणतात ही सत्य आहे. हळूहळू मोठं व्हायचं असतं, एकदम कधी मोठं व्हायचं नाही. सूरज चव्हाणसारखं, सूरज चव्हाण एकदम मोठा झाला आणि गप करून गायब झाला. सूरज चव्हाणचा व्हिडिओ यूट्यूबवर एकही व्हिडिओ नसतो. मग असंच असते. म्हणून ह्यासाठी नेहमी थेंबे थेंबे तळे साचे अशा पद्धतीने राहायचं असतं मित्रांनो. जर बरा वाटला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी, मराठी, मराठी.